अचलपूर विधानसभा मतदारसंघ बेचाळीस आणि उद्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. याच प्रक्रियेसाठी कल्याण मंडपम परतवाडा येथे प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. निवडणुकीत कुठलीच अडचण निर्माण होऊ नये याकरता प्रत्येक मतदान केंद्रांवर हे पथके रवाना होत आहेत. एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र आहेत आणि बाराशे पेक्षा अधिक कर्मचारी याकरता तैनात करण्यात आलेले आहेत. सोबतच या कर्मचाऱ्यांच्या पथकांना मतदान केंद्र केंद्रांवर सोडवण्यासाठी एस टी महामंडळाच्या बेचाळीस बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबतच काही खाजगी वाहनही ठेवण्यात आलेले आहेत. प्रत्येक पथकांसोबत पोलीस कर्मचारी राहणार आहेत. मध्य प्रदेश पोलीसही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अचलपूर विधानसभा मतदारसंघ बेचाळीस उद्या मतदानाची प्रक्रिया होणार आहे आणि त्या मतदानाच्या प्रक्रियेत काय प्रशासनाकडून तयारी करण्यात आली आहे, मतदारांना काय सूचना आहेत ते आपण सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर संजय गरकल यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अचलपूर विधानसभा मतदारसंघाकरिता एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहेत. या तीनशे नऊ मतदान केंद्राकरिता मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांची पथके आज रवाना होत आहेत. यामध्ये मतदान करताना मतदारांनी इपिक कार्ड म्हणजेच मतदार ओळखपत्र, त्याचप्रमाणे आधार कार्ड याशिवाय इतर कुठल्याही अकरा प्रकारची जी ओळखपत्र नेमून दिलेली आहेत त्याचा वापर करावा लागेल. त्याशिवाय आपल्याला मतदान करता येणार नाही. वोटर स्लिपचं वाटप घरोघरी करण्यात आलेलं आहे. वोटर स्लिप घेऊन आपण मतदान केंद्रावर पोहोचायचं आहे, परंतु फक्त वोटर स्लिपच्या सहाय्याने मतदान करता येणार नाही. वोटर स्लिप सोबत आपल्याला मतदान ओळखपत्र, त्याचप्रमाणे आधार कार्ड किंवा इतर कुठलंही अन्य अकरा प्रकारचे ओळखपत्र या यापैकी एक ओळखपत्र तरी किमान आपल्या सोबत असणे आवश्यक आहे. मतदान केंद्रावर आपल्याला मोबाईल वापरता येणार नाही. आपल्याला तो मोबाईल वापरायचा मुभा देण्यात आलेली नाही. आपल्याला मोबाईल बाहेर ठेवावा लागेल. त्याचप्रमाणे दिव्यांग जे मतदार आहेत त्या मतदार मतदारांकरिता व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या भारत निवडणूक आयोगाने बेसिक मिनिमम फॅसिलिटीज सांगितलेल्या आहेत त्या सर्व फॅसिलिटीज आम्ही दिलेल्या आहेत आणि या फॅसिलिटीज सर्व मतदारांसाठी त्यांचं मतदान सुकर व्हावं यासाठी उपयोगी पडतील. मतदानाची वेळ ही सकाळी सात वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. परंतु संध्याकाळी सहा वाजता जेवढेही मतदार त्या कॅम्पसमध्ये असतील त्यांना चिठ्ठ्या वाटप करण्यात येईल आणि त्या सर्वांचं मतदान कितीही उशीर झाला तरी घेण्यात येईल. अचलपूर विधानसभा मतदारसंघातील समस्त मतदारांना माझे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आवाहन आहे की त्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन शांततापूर्ण वातावरणात आपण मतदान करावं आणि मतदानाची प्रक्रिया पूर्ण करावी. मी नागरिकांना पुनश्च एकदा आवाहन करतो की अतिशय शांततापूर्ण चांगल्या वातावरणात ही मतदानाची प्रक्रिया त्यांनी पूर्ण करावी आणि मतदान करावं.
Thank you.
Achalpur विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवर निवडणूक कर्मचाऱ्यांचे पथक रवाना करण्यासाठी एस टी महामंडळाची काय व्यवस्था आहे, आपण ते जाणून घेऊ.
ACHALPUR मतदारसंघाकरिता आम्ही एकूण सदतीस बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. याचं नियोजन करताना तीस बसेस या चांदूर बाजार आगारातून घेण्यात आलेल्या आहेत, तर सात बसेस या परतवाडा आगारातून घेण्यात आलेल्या आहेत. अशा एकूण सदतीस बसेस आपण पाहायला की इथे लावून ठेवलेल्या आहेत. आणि तसेच धारणीकरिता पण आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे. त्याकरिता सतरा तारखेला सत्तावीस बसेस रवाना झाल्या होत्या. तसेच काल काल एकूण तेवीस बसेस रवाना झाल्या. तशा एकूण पन्नास बसेस आपण धारणी विधानसभा निवडणुकीकरता दिलेल्या आहेत. आणि
मेळघाटात आणि अचलपूरसाठी या बसेस गेल्यामुळे त्याचा परिणाम प्रवाशांच्या प्रवासावर होणार आहे, त्यासाठी काय नियोजन आहे?
त्याकरिता ज्या आपल्या शिवशाही बसेस आहेत, शिवशाहीच्या सहा बसेस आहेत, त्याच्या सकाळीचे सहा शेड्यूल्स आपण तयार केलेले आहेत. प्रत्येक प्रत्येक बस दोन दोन फेऱ्या अमरावती करता येईल. तसेच त्याच बसेस दुपारी जातील. तसेच दोन शयनयान आपल्या आहेत, त्या दोन शयनयान आणि सहा शिवशाही यांच्या मदतीनं आपण प्रवाशांची सोय करणार आहोत.